ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
गेल्या 2 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. असं असताना देखील डोंबिवली शहरातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणवासियांसाठी गणेश उत्सवानिमित्त एसटी बसेस सोडण्यात आल्यात. एसटीचा संप सुरू असल्याने गणेश उत्सव निमित्त अनेक कोकणवासी यांना खाजगी बसेसच्या माध्यमातून खर्चिक प्रवास करावा लागतो. मात्र गणेश भक्तांची हीच अडचण लक्षात घेऊन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवलीतून कोकण भागात एसटी सोडण्यात आल्यात. शिवसेनेच्या नेत्यांकडून या एसटी बसेसना हिरवा कंदील दाखवण्यात आला. विशेष म्हणजे मोफत प्रवास प्रवाशांना मिळणार आहे. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून उपस्थित होते. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या या उपक्रमामुळे गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्यांना प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय.
संप जरी चालू असला तरी इथे आज वेगवेगळ्या बस आगारातून आलेले ड्रायव्हर आहेत, मी त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करेन. कारण आपण बघितलं असेल तर एक माणुसकीची किनार, कारण या लोकांनी तिकीटची जी बुकिंग आहे ती 15 दिवस आधी लोकांनी बुकिंग केले होते आणि आम्ही बसेस त्यांच्यासाठी व्यवस्था केली होती. पण माणुसकीची किनार ठेवताना त्यांचा संप चालू असताना देखील, त्यांच्यावर दबाव असताना देखील आज त्यांनी या चाकरमान्यांना पोहोचवण्यासाठी आज इथे ते उपस्थित राहिले. मी त्यांचा आमच्या पक्षातर्फे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे खूप खूप आभार मानतो. परंतु आम्ही यावरच थांबणार नाही, पण या ड्रायव्हरांच्या, आमच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आम्ही करणार आहोत. टोटल जवळजवळ 1200 बसेस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतोय. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेलं आहे आणि सुखरूप लोक पोहोचतील अशी आशा आम्हाला आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.